हॅलो, नमस्कार, मी सोनाली. घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि सगळ्यात आधी आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृष्णाचा जन्माष्टमी स्पेशल सोपा असा मेकअप लुक आणि त्यासोबतच रात्री जन्माष्टमीची पूजा मी कशी केली हे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सगळ्यात आधी सकाळी सकाळी तर एक फेरफटका माझा हा गॅलरीत असतोच. तर छान अशी फुलं आली होती आणि हीच फुलं मग मी संध्याकाळी पूजेलाही वापरली होती. तर तुम्ही बघू शकता मी मागे जो स्प्रे केला होता झाडांवर, तर त्या स्प्रेमुळे छान अशी फुलं आलेली होती आणि फुलांची क्वांटिटी मग त्या स्प्रेनंतर भरपूर प्रमाणात वाढली आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाला, आता कॅमेरा तेवढं तुम्हाला दिसत नसेल पण प्रत्येक झाडाला 10-10 15-15 त्याहीपेक्षा जास्त अशा कड्या आलेल्या आहेत. आणि आज दुसऱ्यांदा हे कृष्ण कमळही आलं होतं जन्माष्टमीच्या दिवशी, तर तेही मी पूजेसाठी काढून घेतलं. तर पूजा तर तशी रात्री करायची होती, पण मग सकाळी हे सगळी फुलं वगैरे मी जे काही आले होते ते काढून घेतले आणि थोडी थोडी तयारी मी सकाळपासून करतच होते. आज थोडंफार डेकोरेशन करायचं होतं तर त्या हिशोबाने. तर दोघं तुळशांना मंजुळाही आले होते, तर तेही मी आधी काढून घेतले, कारण भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि कृष्ण भगवान विष्णूचाच अवतार असल्यामुळे मग तुळसही मी सकाळीच काढून घेतली होती आणि असंही रात्री झाडांना हात नाही लावत म्हणून मग सकाळीच फुलं वगैरे काढून घेतली होती. आणि आज सकाळी जन्माष्टमीसाठी कृष्णाचा मेकअपसाठी माझ्याकडे ही दिदी आली होती. खूप गोड आहे, स्वभाव खूप छान आहे, बोलका आहे तिचा, आमच्या शेजारीच राहते ती, समृद्धी नाव आहे तिचं. तर आल्या आल्या ती मला म्हणाली होती, आंटी मला कृष्णाचा मेकअप लुक करायचा आहे पण मला ना ब्ल्यू कलर नका लावू तुम्ही. तर तिला म्हटलं तू काळजी नको करू, तुला छान असं कृष्णाचा मेकअप करून देईल मी आणि कुठलाच कलर वगैरे नाही वापरणार. आणि सहसा माझ्याकडे जर कोणी लहान मुली असतील, आता काही ना काही फंक्शन स्कूलमध्ये असतात, तर मेकअपला जर आलं तर मी त्यांना शक्यतो कमीत कमी प्रॉडक्टमध्ये त्यांचा मेकअप करण्याचा प्रयत्न करते, कारण त्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते, नाजूक असते लहान. तर सगळ्यात आधी मी ती दिदी आल्यावर आधी तिचा फेस क्लीन करून घेतला वेट टिश्यूने आणि थोडंसं टोनर लावलं आणि नंतर मग मॉइश्चरायझर थोडं जास्त क्वांटिटीमध्ये मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि छान अशी तिची स्किन प्रेप करून घेतली. आणि तिला कुठलंही मला मॉइश्चर आपलं हे फाउंडेशन वगैरे लावायचं नव्हतं. तर कन्सिलरचे 2 शेड मी मिक्स करून हा शेड बनवला होता तिच्यासाठी स्पेशली.
तर त्याने आधी मी बेस तयार करून घेतला, मग नंतर आपला आय मेकअप थोडा डार्क केला, कृष्णासारखं वाटायला हवं म्हणून. आणि काजळ खरं तर मला थोडं हेवी करायचं होतं आणि खाली घ्यायचं होतं, पण ती कम्फर्टेबल नव्हती, तिला डोळ्याला सारखं पाणी येत होतं आणि घाबरत खूप जास्त होती, तर ते डोळे खूप जास्त हलवत होती, म्हणून मग फक्त मी एक आयशॅडोचा एक कलर घेतला आणि त्याने फक्त ब्लेंड केलं, खाली एक लाईन ड्रॉ केली आणि तोच खाली ब्लेंड केला. तर तोही लुक छान वाटत होता, नाहीतर माझ्या डोक्यात वेगळी आयडिया होती, पण मग ठीक आहे, ती तेवढ्या वेळ बसू शकली नसती आणि ऑलरेडी तिला उशीरही खूप झालेला होता. तर फायनल टच आपला की श्रीकृष्णाचा टिळा लावला आणि हे सगळं जे काही होतं कपडे वगैरे, कॉस्ट्यूम आणि ज्वेलरी ते तिने स्वतः आणलं होतं, बाहेरून रेंटने मागवलं होतं ते ताईंनी, तर ते फक्त घालायचं होतं आणि तिला खूप लेट झालं होतं, पण तिला मेकअप लास्टला मग खूप आवडला. सुरुवातीला आल्यावर मला म्हणत होती कलर नका करू म्हणून, आणि मलाही शक्यतो कलर करायचाच नव्हता, ब्ल्यू कलर वापरायचा नव्हता. तर असाही लुक तिचा खूप छान आला होता, तुम्ही बघू शकता. आणि रात्री मग आम्हाला 12 वाजेपर्यंत, तर 12ला पूजा करायची होती आणि भरपूर वेळ होता मग मध्ये. तर रात्री आम्ही इथे श्रीकृष्ण मंदिर आहे जवळ होतं, तर तिकडे जाऊन आलो मग मंदिरात दर्शन घ्यायला. तर तिथेही खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं, रात्री प्रोग्राम होता तिथे तर, पण मला घरी करायचं होतं म्हणून आम्ही तिथे फक्त एक दर्शन घेऊन लागलीच निघालो होतो. हा छान असं तिथे पाळणा सजवला होता, सर्व तयारी झालेली होती आणि भरपूर जण यायचे होते. मला वाटतं तिथे कीर्तन होतं वाटतं रात्री, पण आम्ही गेलो तेव्हा म्हणजे भाविक येत होते, पण कीर्तनाला अजून वेळ होता बऱ्यापैकी, कारण रात्री 12पर्यंत ते त्यांना संपवायचं असेल त्या हिशोबाने ते थोडं लेट चाललं होतं. आम्ही मला वाटतं 8 वाजेला गेलो, हां 8ला गेलो होतो मी, 8 सव्वा 8ला. तर छान अशी श्रीकृष्णाची मूर्ती होती आणि मला पहिल्यांदाही मंदिर माहिती झालं, अहोंना माहिती होतं, तर मी फक्त त्यांना म्हणाले की आता आपलं लवकर आवरून झालेलं आहे, तर 12 वाजेपर्यंत काहीतरी टाईमपास म्हटलं, मधल्या काळात झोप नको लागायला म्हणून कुठेतरी जाऊन यायचं का. तर त्यांच्या लक्षात आलं की जवळच आहे हे कृष्ण मंदिर, तर तिथे तुम्हाला घेऊन जातो म्हणून. तर तिथे दर्शन घेतलं आणि तिथून आल्यानंतर मग घरात थोडंसं भजनं वगैरे लावले होते आणि शार्प 12ला मग मी पूजेला बसली. तर हे सगळं हे डेकोरेशन जे आहे थोडंफार जी काही सजावट केलेली ती माझी सकाळपासून सुरूच होती हळूहळू, जे जसं जसं जमत होतं तसं तसं. तर हे सगळं ऑलरेडी करून ठेवलं होतं मी आणि रात्री 12ला मग पूजेला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी गणपतीला तर सकाळी म्हणजे झालेलं होतं देवदूतांनी आंघोळ वगैरे, तर रात्री 12ला मी अभिषेक नाही केला, फक्त पूजा करून घेतली गणपतीची. आणि मग त्यानंतर गोपाल कृष्णाचा मी अभिषेक करून घेतला. तर आजच्या दिवशी मथुरेत भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. अन्यायाचा अंत करून धर्माची स्थापना करण्यासाठी त्यांनी अवतार घेतला होता. तर गोकुळातील त्यांच्या चिमुकल्या कान्हाच्या आपण काही लीला ऐकतो किंवा आत्ताही त्यांच्या ज्या काही गोष्टी ऐकतो, तर त्यामुळे आजही आपलं मन आनंदित होऊन जातं.
आणि मग अभिषेक करून झाल्यानंतर मी हे काही नवीन वस्त्र आणि थोडेफार काही दागिने आणले होते भगवान श्रीकृष्णांसाठी, बालकृष्णांसाठी, ते त्यांना मी व्यवस्थित घालून घेतले. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की दुधाचे जे काही पदार्थ असतात, जसं की दही झालं, लोणी झालं आणि सगळेच पदार्थ दुधाचे हे भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय होते. तर त्याच पद्धतीने तसाच मी नैवेद्य बनवला आहे. दही होतं आणि पोहे विशेष करून यासाठी ठेवले जातात पूजेत की पोह्यांची एक खूप छान अशी स्टोरी आहे कृष्ण भगवानची, की ते जेव्हा सुदामा जेव्हा त्यांना भेटायला आले होते तेव्हा त्यांनी त्यांच्यासाठी पोहेच आणले होते. तर त्यासाठी गोपाळकाला म्हणा किंवा काही असो, कृष्णाची पूजा असो, आपण पोहे आवर्जून नैवेद्य म्हणून ठेवतो. तर मी ते ताकात भिजवून ठेवले होते आणि सेपरेट दही ठेवलं होतं, थोडंसं लोण्याचा गोडा ठेवला होता. आणि नैवेद्यात आणखीन एक विशेष महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे पंजिरी किंवा मग आपण सुंठवडी असं त्याला म्हणतो, तर तेही मी बनवलं होतं. तर ते बनवण्यासाठी आपले साबूत धणे असतात अख्खे, ते धणे, त्यात ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी खडीसाखर आणि सुंठ घालून मी मिक्सरमधून वाटून घेतलं होतं. तर त्याही नैवेद्याला खूप महत्त्व आहे, तर तोही मी बनवला होता. आणि तुम्ही बघू शकता मग 5 प्रकारची फळं आणि काही पेढा वगैरे, जिलेबी असं जे काही अवेलेबल होतं संध्याकाळी भेटू शकलं होतं तेवढं मी मागवलं होतं. आणि अशा प्रकारे मी साध्या सोप्या पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा केली होती. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर पूजा झाल्यावर मग मी फोनमध्येच आरती लावली होती आणि आरती करून घेतली. आणि मला वाटतं उलटं दिसतंय ते आता कॅमेऱ्यात, पण काहीतरी त्याची सेटिंग मला बघायला लागणार आहे कॅमेऱ्याची. त्यानंतर आरती झाल्यानंतर मग कापूर वगैरे झाडून घेतला आणि नैवेद्य अर्पण केला. आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळे मी खालचं वस्त्र हे पिवळ्या रंगाचं तर आणलं होतं, तर मला ड्रेसही पिवळ्या रंगाचा घ्यायचा होता, पण तिथे अवेलेबल नव्हता जिथे मी सगळं साहित्य घेतलं तिथे दुपारी. पण म्हणजे होता, पण मग माझ्या मूर्तीला तो खूप मोठा झाला असता. तर इथे मी बांधणीमध्ये हा एक आणला होता ब्ल्यू कलरचा आणि खूप छान सुंदर अशी राधे नावाची बासरी मी आणली होती. तशी मागच्या वर्षीची होती, पण ती साधी होती, असं काही डेकोरेटिव्ह नव्हतं त्याच्यात आणि मला नवीनच घ्यायची होती ह्या वर्षी. तर ती राधे नावाची मला खूप आवडली, तर ती मी घेतली होती. आणि छोटे छोटे कानातले, छोटीशी माळा आणि शक्य तेवढं आजच्या दिवशी गोपालकृष्णांना आपण आपल्या घरात लहान बाळ जन्माला येतं तेव्हा आपण त्याची कशी काळजी घेतो किंवा आपल्या स्वतःच्या बाळाला आपण कसं सजवतो लहानपणी, तशी भावना मनात धरून आज सजवायचं असतं. तसं तर रोजच करतो आपण. आणि मला खास करून ड्रेस, कृष्णासाठी ड्रेस घ्यायला खूप जास्त आवडतं, मी घेतच असते अधूनमधून कुठे बाहेर गेली की. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी रहा.